मी एक माझी कविता सादर करीत आहे. या कवितेचं नाव आहे बन्याबापु. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. सकाळपासून काम सुरू, हा तरी कामा नसायचा. सकाळपासून काम सुरू, हा तरी कामा नसायचा. कामाने थकून संध्याकाळी, कामाने थकून संध्याकाळी तो निवांत घरी जायचा, तो निवांत घरी जायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. श्रमाचे हे काम करून रोज मजुरी कमवायचा. श्रमाचे हे काम करून रोज मजुरी कमवायचा. कमावलेल्या पैशामधून, कमावलेल्या पैशामधून घर आपोले चालवायचा. कमावलेल्या पैशामधून घर आपोले चालवायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग, कामात रोज दिसायचा. बदलत्या काळात आता कमी झाले सायकलवाले. बदलत्या काळात आता कमी झाले सायकलवाले. बन्या बापूचे सायकल दुकान आता कायमचे बंद झाले. बन्या बापूचे सायकलचे दुकान आता कायमचे बंद झाले. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा.
बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग कामात रोज दिसायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग कामात रोज दिसायचा. उद्योग धंदे बदलले आता, मिळेल काम नवीन काही. उद्योग धंदे बदलले आता, मिळेल काम नवीन काही. नव्या युगाची चाहूल येथे, जुन्या कामाला किंमत नाही. नव्या युगाची चाहूल येथे, जुन्या कामाला किंमत नाही. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. बन्याबापु रस्त्यावर बसून सायकल दुरुस्ती करायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग कामात रोज दिसायचा. कधी पंक्चर कधी रिपेरिंग कामात रोज दिसायचा. कामात रोज दिसायचा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.